नमस्कार, मी Rahul Kulkarni. चक्री नावाच्या खेळाचा महाराष्ट्रात कसा विळखा पडला आहे आणि प्रत्येकाच्या हातात असलेला मोबाईल हेच आता ह्या सायबर फ्रॉड करणाऱ्या मंडळींसाठीचं एक मोठं शस्त्र आहे, जे तुमच्या घराघरामध्ये आहे. त्याचं आणखीन एक उदाहरण आहे कोल्हापूर जिल्ह्यातल्या राधानगरी इथलं. एक शेतकरी आहे ज्याचा जनावराचा गोठा आहे आणि त्याला काय करायचं आहे तर जनावराचा गोठा उत्तम करायचा आहे आणि आणखी म्हशी विकत घ्यायच्या. आणि म्हणून त्यांनी काय केलं, पै पै करून 7 लाख रुपये जमा केले आणि जमा केल्यानंतर त्याच्या मुलाच्या हातामध्ये पण एक मोबाईल आहे. इमॅजिन करा की एक शेतकरी असेल थोडी बहुत त्याची शेती, सोबत तो दूध उत्पादक आहे आणि म्हशी घेण्यासाठी ज्या शेतकऱ्याला पै पै जमा करावा लागतो तरीसुद्धा त्या शेतकऱ्याच्या मुलाच्या हातात आहे मोबाईल. इयत्ता 6वीचा मुलगा आहे आणि त्या मुलानं फ्री फायर नावाचा खेळ खेळण्यासाठी मोबाईलमध्ये तो इन्स्टॉल केला, त्याच्यासोबत इतर ॲप आले आणि हळूहळू हळूहळू करत ह्या शेतकऱ्याचे 7 लाख रुपयापैकी 5 लाख रुपये गेले. आणि कुठे गेले तर मे महिन्यामधल्या हरियाणातलं त्याला त्या 4 गायी आणायच्या, म्हशी आणायच्या होत्या मुरा जातीच्या. तर जेव्हा तो प्रत्यक्षात खरेदीला गेला आणि व्यवहार करायला बसला तेव्हा त्याच्या लक्षात आलं, आणि ही किती म्हणजे हसावं की रडावं अशी गोष्ट आहे, पण त्यात त्या शेतकऱ्याचा दोष किती आणि ही यंत्रणा किती तगडी आहे त्याचा हा व्हिडिओ आहे. आणि म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी तुम्हाला एकाच गावाची कहाणी सांगणार आहे की ज्या गावामधून 23 जणांनी मिळून या चक्री खेळ आणि मोबाईल गेममध्ये असलेल्यातनं 7-8 महिन्यामध्ये तब्बल 35 कोटी रुपयाचे व्यवहार केलेत. आणि त्याच्याहून आणखी मोठी गोष्ट सांगणार आहे, ते म्हणजे बंगळुरूमध्ये काल ह्या सायबर फ्रॉड करणाऱ्या मंडळींच्या कार्यालयावरती जेव्हा छापे टाकले तेव्हा या मंडळींचं रोजचं उत्पन्न 1 कोटी रुपये होतं, 1 कोटी रुपये. आणि त्याच्यासाठी हायफाय एक्झिक्युटिव्ह लोकं अपॉइंट करून ते मंगोलियातनं वगैरे इतर देशातनं करत असतील, म्यानमारमधनं, पण आपल्या बंगळुरूतनं हे पैसे काढून घेत होते. त्यामुळे आधी ही बातमी समजून घ्या. तर हा शेतकरी म्हैस विकत घेण्यासाठी जेव्हा व्यवहार करायला हरियाणामध्ये गेला तेव्हा त्याला धक्का बसला आणि मग त्यानं चौकशी केलं तेव्हा असं लक्षात आलं की त्याचा मुलगा हा फ्री फायर गेम खेळत होता आणि त्याला ते मोबाईल अकाउंट हे इतर खात्याला होतं. आणि मग त्याच्यातनं बँक स्टेटमेंट्स जेव्हा त्यांनी काढलं तेव्हा एकही मॅसेज न येत, आणि ही फार धक्कादायक आहे, बँकेमधील स्टेटमेंटनुसार बघा, आता ते स्टेटमेंट मी वाचून दाखवतो. बँकेमधल्या स्टेटमेंटनुसार मोबाईलमध्ये मॅसेज तपासले तर एकही मेसेज आला नाही, परंतु ट्रान्झॅक्शन IDवरून जेव्हा शोध घेतला त्यावेळेला काही रक्कम ही फ्री फायरमधल्या शस्त्र खरेदी करण्यासाठी, हे शस्त्र आभासी आहेत, ही शस्त्र खरेदी करण्यासाठी ह्या छोट्या सहावीतल्या मुलानं वापरली होती आणि बरीच रक्कम छुप्या ॲपद्वारे गुन्हेगारांनी हडपली 5 लाख रुपये. आता दुसरी कहाणी जी आहे ही ह्या आत्ताची ताजी कहाणी कोल्हापूर जिल्ह्यातल्या राधानगरीमधली, महाराष्ट्रातलं एक टोक, दुसरं महाराष्ट्रातलं मध्यवर्ती टोक सोलापूर जिल्ह्यातल्या माढा तालुक्यातल्या एका तरुणाची मी स्वतः व्हिडिओ केला. तो कोण? शेतमजूर. त्यानं शेतजमीन विक्रीतनं आलेले सगळे पैसे, ट्रॅक्टर, सोनं, भावजईचं सोनं, आईचं सोनं आणि पुन्हा व्याजानं घेतलेली रक्कम मिळून 95 लाख रुपये गमावले. तो जसा व्हिडिओ व्हायरल झाला त्यानंतर सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक असलेले श्री अतुल कुलकर्णी यांनी पुढाकार घेतला. मी पण त्यांना काय माहिती दिली आणि त्यानंतर या गुन्हेगारांच्या विरोधामध्ये त्यांनी कारवाई सुरू केली. आणि तो बघा, त्या कारवाईमध्ये 4983 पानाचं आरोपपत्र त्यांनी दाखल केलं 23 आरोपींच्या विरोधामध्ये. आणि नावं मी तुम्हाला सांगतो, मग ते पुढच्या 35 कोटीचा खेळ तुमच्या लक्षात येईल. नितीन महादेव पाटमस, रणजित सुतार, वैभव सुतार, अमित चंद्रकांत शिंदे, स्वप्नील दत्ता नागटिळक, राहुल मधुकर चौथे उर्फ बच्चू भिसे, धीरज किरवे, अमरदीप पंचिरे, योगेश गाडे, गणेश देवकते, सौरभ बप्पा देवकते, सागर तरंगे, अरबाज दाळवाले, साहिल दाळवाले, अर्जुन गायकवाड, अरबाज पठाण, सागर मोरे, मिलन गोफणे, सोनू राजगे, अशोक भोसले, पराक्रम उर्फ पराग व फनरे फन गेमचा मालक व डिस्ट्रीब्युटर यांच्यावर हा गुन्हा दाखल केला. ह्यातले एक तो फन गेमवाला जर सोडला, बाकी सगळी तुमच्या आजूबाजूला राहणारी मंडळी आहे. आणि ह्यांनी 35 कोटी रुपये माढा तालुक्यातल्या ह्या ज्या कंपनीचे एजंट, डिस्ट्रीब्युटर, सुपर डिस्ट्रीब्युटर यांच्यासहित जेव्हा हे 35 23 आरोपीवरती गुन्हे दाखल केले आणि त्यांचा तपास केला तेव्हा यांच्या बँक खात्यावरती 36 कोटी 33 लाख 67,628 रुपये एवढा व्यवहार झाल्याचं लक्षात आलं. 7 साक्षीदार त्यांनी पडताळले, बँक खात्याचे उतारे पडताळले आणि एकूण 2,78,26,727ची फसवणूक केल्याची तक्रार दाखल झाली. कारण तेवढेच लोक पुढे आले, पण यांच्या खात्यावरती व्यवहार कितीचा झाला आहे तर जवळपास 37 कोटी रुपयाचा. तर याची व्याप्ती लक्षात घ्या. आणि म्हणून मी हे व्हिडिओ जाणीवपूर्वक करतो आहे, कारण याची जाण समज पालक मुलांना पण यायला हवी. बरं, पुढे आता बंगळुरूतली कहाणी. बंगळुरूमध्ये रविवारी पोलिसांनी जेव्हा कारवाई केली तेव्हा 3000 बँक खात्यावरून 3000 रोज 1 कोटी या हिशोबानं लोकांना फसवून या रकमा स्वतःकडे घेण्यासाठीची एक मोठी कंपनीच बंगळुरूमध्ये होती. लोक जे या क्षेत्रातले सायबर तज्ज्ञ आहेत त्यांना ही कंपनी वापरत होती. त्यांचे head offices Myanmar, Mongolia, Thailand वगैरे अशा देशामध्ये होते, म्हणजे ते ट्रेस होणारच नव्हते. पण इथे ह्या लोकांना फसवून आपल्याकडं खेचण्यासाठीची यंत्रणा बंगळुरूमध्ये उभा केली होती.
त्यामुळे ह्याची व्याप्ती ही अधिक असण्याचं कारण मुख्य काय आहे, तर हा जो मोबाईल आहे तो मोबाईल अत्यंत उत्तम कामासाठी वापरता येऊ शकतो. तुम्हाला चांगली उत्तम प्रकारची डिस्कशन्स ऐकता येतात, उत्तम मुलाखती ऐकता येतात. आणि मी तर नेहमीच म्हणतो की मुख्य प्रवाहातल्या माध्यमासमोरचं आव्हान जे आहे ते हे मोबाईल्स आहे आणि ते अधिक लोकशाहीवादी आहे, कारण इथे कोणाच्याही हातात, हा सहावीत शिकणाऱ्या मुलाच्याही हातात आहे आणि अगदी 80-90 वर्षाच्या वयोवृद्धाच्याही हातात आहे. मी एवढी लिबर्टी या मोबाईलने मिळवून दिली आहे, पण परिणाम अत्यंत बेजबाबदारपणे जेव्हा तुम्ही कुठला ॲप इन्स्टॉल करता आणि मुलं जेव्हा अशा ह्या चक्री खेळ आणि ह्या फ्री फायरसारख्या खेळात अडकतात तेव्हा पालकाच्या हातात काहीच राहत नाही. इथे करता येण्यासारख्या गोष्टी केवळ बँकेच्या पातळीवरती आहेत. बँकेच्या पातळीवरती एवढ्याच गोष्टी आहेत की बँकेनी या संदर्भामध्ये जर ट्रान्झॅक्शन जिथून होत आहे त्याच बँक खात्यांना चाफ लावला तरच काहीतरी थांबू शकतं, अन्यथा हे आता थांबवण्याच्या पलीकडच्या पातळीवरती गेलेलं आहे. कारण एकट्या पुणे शहरामध्ये रोज रोज किमान 30 ते 40, पुणे जिल्ह्यामध्ये 30 ते 40 वेगवेगळ्या पद्धतीच्या सायबर फ्रॉड, AIच्या मिसयूजच्या, लैंगिक अत्याचाराच्या याच्याशी निगडीत असल्या अशा तक्रारी येत आहेत. पुणे किंवा कोणत्याच देशाचं पोलीससुद्धा ह्याच्यासाठी पुरं पडू शकणार नाही, कारण हे गुन्हेगार जे आहेत ते अधिकात अधिक स्मार्ट होत चाललेले आहेत. अशा वेळेला तुमच्या हातात जेवढी गोष्ट आहे तेवढीच आहे की तुम्ही स्वतःच अधिक जबाबदारीनं ह्याबद्दलचं ज्ञान घेऊन आपले बँकिंग व्यवहार करणं किंवा फार फार तर तुमच्या बँक खात्यातले पैसे हे तात्काळ वेगळ्या कारणासाठी उपयोगात आणणं. सगळ्यालाच शक्य होईल असं नाही, कारण बरेच जण निवृत्त झालेले वगैरे असतात. म्हणून हे व्हिडिओ जे आहेत ना ते अधिक व्यवस्थित बघा, प्रत्येक घराघरामध्ये जाऊ द्या, आपल्या मुलांना आणि पालकांना हे व्हिडिओ दाखवा. थांबूया आपण इथे.